शाहूवाडी तालुक्यातील पिशवी इथला 14 वर्षांचा श्रीधर संजय व्हनागडे या विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू झाला. स्कॉलरशिपची परीक्षा देऊन घरी परत येताना ट्रॅक्टरची ट्रॉली काळ बनून आली आणि श्रीधरचा ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून जागीच अंत झाला. त्यामुळे व्हनागडे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शाहूवाडी तालुक्यातील पिशवी येथील 14 वर्षांचा श्रीधर व्हनागडे हा मुलगा आठवीत शिकत होता. स्कॉलरशिपची परीक्षा देण्यासाठी सोमवारी सकाळी तो बांबवडे इथं गेला होता. परीक्षा संपल्यावर घरी जाण्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमधून तो घरी येत होता. जिथं श्रीधरला उतरायचं होतं त्यापेक्षा पुढं गेला ट्रॅक्टर. त्यामुळं घाईघाईनं श्रीधरनं चालत्या ट्रॅक्टरमधून उडी मारली. त्यावेळी पाठीवरील दप्तराची बॅग ट्रॉलीच्या हुकात अडकली आणि तो खाली पडला. दुर्दैवानं त्याच्या अंगावरून ट्रॉलीची चाकं गेली आणि श्रीधरचा जागीच मृत्यू झाला. शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. श्रीधरच्या अपघाती मृत्यूमुळे पिशवी गावावर शोककळा पसरली आहे, तर व्हनागडे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.